नमस्कार मित्र, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. पाण्याचं पंढरपूर आणि सोन्याचं सांगोला असं म्हटलं जातं, कारण सांगोल्यामध्ये धनगर समाज मोठ्या प्रमाणात असून इथे मोठ्या प्रमाणात शेळ्या मेंढ्यांचा आणि इतर जनावरांचा बाजार होतो. त्यामुळे इथे मोठी आर्थिक उलाढाल होऊन सोन्याची मोठी खरेदी होते. त्यामुळे सांगोल्याला सोन्याचं सांगोला म्हटलं जातं. मात्र याच सोन्याच्या सांगोला नगरीत विद्यमान आमदार शहाजी बापू पाटील यंदाच्या विधानसभा निवडणुकीत अडचणीत आल्याचं दिसून येत आहे. काय डोंगर काय झाडी म्हणणाऱ्या शहाजी बापू पाटील हे यंदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी अडचणीत आल्याचं म्हणण्यापूर्वी त्यांचा मागील निवडणुकीत कसा विजय झाला, त्यांना कोणी मदत केली आणि त्यांना नशिबाने कशी साथ दिली हे जाणून घेणं गरजेचं आहे. मागील विधानसभा निवडणुकीदरम्यान शेकापचे माजी आमदार स्वर्गीय गणपतराव देशमुख यांनी वार्धक्यामुळे निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला होता. त्यासाठी त्यांनी त्यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख यांना उमेदवारी मिळवून दिली. त्यावेळी शेकाप आणि राष्ट्रवादी यांची आघाडी होती. मात्र याच आघाडीतील राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष असणारे दीपक आबा साळुंखे यांनी आघाडी धर्म सोडून आमदार शहाजी बापू पाटील यांना मदत केली. त्यावेळी दीपक आबा साळुंखे आणि शहाजी बापू पाटील या दोघांमध्ये एक छुपा करार झाला होता की पुढील विधानसभा निवडणुकीत आमदार शहाजी बापूंनी दीपक आबा साळुंखेंना मदत करायची. खरं तर आमदार शहाजी बापू पाटील हे दीपक आबांच्या मदतीमुळे त्यावेळी भाजपमध्ये असणारे मोहिते पाटील यांच्या देखील मदतीमुळेच केवळ 665 मतांनी निसटता विजय मिळवला होता आणि त्यामुळेच ते आमदार होऊ शकले. हा झाला आमदार शहाजी बापूंचा भूतकाळ. मात्र आताची राजकीय परिस्थिती मोठ्या प्रमाणात बदलली आहे, कारण बदललेल्या डोंगरात वाढलेल्या झाडीत बंड करून शहाजी बापू ठाकरेंची साथ सोडत एकनाथ शिंदेच्या तंबूत एन्जॉय करू लागले. त्यामुळे त्यांच्यावर 50 खोक्यांचा गद्दारकीचा कलंक लागलाय. अशातच त्यांची प्रतिमा देखील डागाळल्याचं दिसतंय. तरी देखील मोठ्या ताकदीने विधानसभा निवडणूक लढवण्याचा चंग आमदार शहाजीबापू पाटील यांनी बांधल्याचं दिसतंय. स्टँडिंग आमदार म्हणून शहाजी बापू असल्याने ही जागा शिंदे गटाच्या शिवसेनेला जाणार हे नक्की, आणि दीपक आबा साळुंके हे युतीमध्ये असल्याने त्यांना निवडणूक लढवणे आता कठीण झालंय. अशातच चिडलेल्या दीपक आबांना गप्प बसून संधींच्या बुक्क्याचा मार खावा लागत असल्याचं दिसतंय. मात्र यंदाच्या सांगोला विधानसभेसाठी राजकीय परिस्थिती मोठ्या प्रमाणात बदलल्याचं दिसतंय.
कारण इथे भाजपमध्ये असणारे धैर्यशील मोहिते पाटील आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून खासदार झालेत. तर लोकसभेदरम्यान आमदार शहाजी बापूंनी माजी खासदार निंबाळकरांना मदत करून मोहिते पाटील यांच्यावर खूप मोठी चिखलफेक केल्याचा राग मोहिते पाटील यांच्या गटात आहे. त्यामुळे इथे त्यांचे उट्टे काढण्यासाठी धैर्यशील मोहिते पाटील यांनी आत्ताच फिल्डिंग लावली आहे. अशातच दीपक आबा साळुंकेंना धोका देत असल्याने दीपक आबा देखील आता युती धर्म सोडून शहाजी बापूंच्या पाठीत खंजीर खुपसणार असल्याची चर्चा सांगोल्यात रंगली. त्यामुळे या दोघांच्या मतांची बेरीज केली तर सुमारे 20 ते 25 हजाराच्या मताचा गट्टा एकत्रित येऊ शकतो. त्यामुळे 665 मतांनी विजय होणारे आमदार शहाजी बापू आता कोणत्या डोंगरात जाऊन बसतील याचा नेम नसल्याचं देखील बोललं जात आहे.